आम्हाला
पैसे दे पैसे दिलं का?
पैसे नाही दिलं पण हे लोणच्या शिवाय भाकर खाऊ वाटेना हम्म.
असं झालं का? दाजी आल्या तर इथं म्हणून मैत्रिणींना मी दावती बरं का ग तर माणसानं.
हा छान आहे लोणचं
घरी पण आम्ही खातो अजून दे एक बारकी
आता? बस की लय लोणचं खाल्ल्या खोका येतो.
बस
हो.
हो काय नाही चमत
नाही संपत. इकडे आहे ना हे एक एक किलोचे पार्सल भरले ते इथं.
दिदे आता तू बी काय कर
तर अं, बरेच ताई साहेब म्हणले आका दाखव ना लोणचं दाखव ना लोणचं तर हे बघू शकता.
नाही
इथं या. नानू दाखवावं एक दोन तीन हा ही अर्धा किलोचे भरलेत ना? अं, मी सांगते.
ह्या अशा प्रकारे म्हणजे अशाच अं, एक किलोच्या अर्धा किलोच्या भरल्यात.
ओके. आणि दाखवा इकडं कसं दिसतंय लोणचं. आहे धर ग ही अं, आमचा हेडिओ काढ हा. दाखव.
हा हे बघा लोणचं. हे आता भरायचे.
तेल वगैरे कमी आहे दिसतंय का तुम्हाला तेल कुठं? बघा.
जास्त तेल नाही.
जर ज्यांना पाहिजे वया वाटत असेल तर मग घरी कडक तापवायचं तेल आणि नंतर थंड करून मग ओतायचं.
गरज पण नाही ना ह्याला तेल वाटायची घरी बी. अहो घरी बी नाही तेल वाटायची गरज फक्त भरणीत भरून पहा. हाय का नाही? चिन्या मातीची छोटीशी असेल तर ती ठेवा.
पण कुणाला मोहऱ्या मेथ्या काही टाकायचे असले तरी त्यांना
नाही नाही काय काय जणांना लागतं ना तेव्हा.
गरजच नाही ह्याला काय. आणि मिक्स करायचं गरज नाही तसलं ते असं अं, हे बी करायचं गरज नाही. हो का? आणि बाहेरचं पण अजून आंब फोडतोय आम्ही तुम्हाला दाखवते लगेचच. तर ही असं बघा अं, ही सगळ्या ऑर्डरीच आहे. आजची ही वीस किलोची ऑर्डर आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आणि ही एक साडेतेरा. आणि ही काय दोन चार किलो भरण. आणि राहिलेलं ते माणसानं मग आम्ही काय करायचं आता कमी पडल्यावरती तर चला जाते बाहेर तुम्हाला.
त्यात त्यात नाही हे पावशेराचे आहेत का ह्या?
हा अर्धा किलो पावशेर भरायचं. हम्म. ह्या एक किलोचे भरल्या इथं. अर्धा किलोचे आणि एक किलोचे किती तुम्हाला जायचं चल बाळा. चल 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 चल. आणि चला.
आणि चला. आणि काय म्हणूच नका चला गपचूप.
बस चला. तर अं, इथं हे मिक्स डाळीचे सांडगे इथं. हे बघू शकता. आणि हे मिठाचे सांडगे इथं. हे मिठाचे सांडगे कोणाचे इथं? हे आहे इथं अं, उज्ज्वला ताई घाडगेंचे. हे मिक्स डाळीचे सांडगे निहाल दादाचे इथं. आणि हे हे जे आहेत ना हे गुजरातच्या ताईसाहेबांचं अहमदनगरच्या ताईसाहेबांचं ह्यांचं इथं हे. चला अजून दाखव.
काय अगं किती हिंडवती.
लोणचं दाखवू की त्यांना चला. आंबा दाखवा आंबा दाखवा.
चप्पल पाहिजे ते.
तर अं,
कसं खात आहेत आम्ही केलेलं लोणचं.
काय केलं? लोणचं.
अ तुम्ही यावं जरा आम्हाला उशीर झाला एक तर आमच्याकडे वेळ कमी आहे खूप. हे बघू शकता हे आंबे. लोणच्याचे आंबे. अं, हिथं आहे ना हिथं हे फोडलंय. चला तुम्ही तिकडं. या. हे सांडगे एक जणीचे हे सांडगे एक जणीचे. काय काय ताईसाहेब माझ्या नवीन आहेत ना त्यांची नाव देण्यात येत नाहीत अहो ताईसाहेब. अं, मीना ताईंचं इथे. या.
ही बिगर तिखटाची मिरची पावडर ऐका. तरीची ज्यांना लागते ना त्याच्यासाठी. अजून दुसरी तेजी आणि काश्मीरी अजून वेगळी टाकायची वाळायला. ती वेगळी. चला लोणचं धावती या इकडून.
हो का हो? का फिरवतो म्हणताना ते लेकराला
ह्याला आहे ना आता असं आहे ना हे करायचंय. हे आता एक एक धरून हो का हे असं घालायचंय वाळायला. हे असं. सगळं असंच टाकावं लागतं. पण ते आता घरात टाकायचंय. <coughs> इथं नाही टाकायचं.
चला.
चला तुम्हाला आमचं काम कुठवर आलंय जाऊ या. तर हे असं आमचं काम झालेलं आहे बघू शकता. इकडं लाइट फिटिंग झालेली. मिरची पावडर लसणा चटणी वगैरे आम्ही करतोय. दळ हळद धना पावडर हिथंच चाललंय आमचं. खोबरं वगैरे आम्ही हिथंच बारीक करतो. हळद बी आम्ही हिथंच बारीक करतो. ही झाकून ठेवली मशीन आम्ही हळदीची. तर हिथं हळद वगैरे आम्ही अशी बारीक करतो बघू शकता तुम्ही. या तुम्ही. तर हिथं आम्ही खोबरं पण बारीक करतो ह्याच्यावरती. हे असं हे तुम्हाला उघडून पण लावतो.
तिथं ही आहे. बाहेर आहे नीट.
खोबऱ्याचे खिस आहे ना त्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातात. तर हे हिथं असं बारीक करतोय आम्ही. या. लसणा चटणी वगैरे आम्ही इथं बारीक करतो. ह्याच्यामध्ये. हे बघू शकता.
ते मिक्सरचं भांडं पहिले लय छोटं होतं.
हां.
ते उरकतच नव्हतं.
वन टाइम आता ह्याच्यात भरपूर होतंय. तर टाका कुणाला ऑर्डर टाकायची असेल तर टाका माझा नंबर घ्या. शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. ओनली मनिषा मसाले. चला तुम्हाला सांडगं धावते प्रतीक्षा तुझ्या कामात आहे.
दाखवलं की.
सांडगे धावले का?